खरेदीखताची नोंद रद्द होऊ शकते का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. बऱ्याच वेळा आपण एखादी मिळकत खरेदी घेण्याचा विचार करतो, त्यासाठी पैशाची जुळवाजुळव करतो, ती मिळकत पसंत करतो, व्यवहार होतो, बोलणी होतात, इसारापोटी रक्कम दिली जाते आणि त्यानंतर आपण त्या मिळकतीचे खरेदीखत करतो. खरेदीखत केल्यानंतर शेतजमिनीच्या बाबतीमध्ये महसूल अधिकारी यांच्याकडे त्या खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंद लावण्यासाठी खरेदी खताचा दस्त व अर्ज देतो. घरजागा असतील तर संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, सिटी सर्वे यांच्याकडे आपण कागदपत्र देतो आणि आपली नोंद करावी असे आपण विनंती करतो. आपण जमिनींच्या बाबतीमध्ये बोलूया. जेव्हा महसूल अधिकारी यांच्याकडे आपण दस्त देतो आणि आपल्या खरेदी खताप्रमाणे नोंद करावी असे म्हणून अर्ज दिल्यानंतर त्या नोंदीला हरकत येते. हरकत घेणारे कोण असतात तर त्या व्यक्तीच्या कुटुंबातील, म्हणजे ज्यांनी खरेदी दिली त्यांच्या कुटुंबातील सदस्य असतात, जसे की मुलं, मुली, पत्नी किंवा भाऊ किंवा आईवडील. तर हे लोक अशी तक्रार देतात की आमचा त्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे, ज्यांनी खरेदी खत दिले त्यांना ती मिळकत विक्री करण्याचा अधिकार नव्हता किंवा त्याबाबत न्यायालयामध्ये वाद चालू आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या तक्रारी आहेत की पैसे मिळले नाहीत असे म्हणून खरेदी देणारासुद्धा कधीकधी तक्रार देतो. तर अशा प्रकारच्या तक्रारी आल्यानंतर केवळ खरेदी खत झालेले आहे म्हणून त्या मिळकतीची नोंद रद्दच होत नाही असे आहे का? खरेदी खताची नोंदसुद्धा रद्द होऊ शकते का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खरेदी खताची नोंद साधारणपणे कोणत्या परिस्थितीमध्ये रद्द होऊ शकते हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि या व्हिडिओला आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. मित्रांनो, जेव्हा रजिस्टर खरेदी खत होते तेव्हा कलम 17 रजिस्ट्रेशन ॲक्टप्रमाणे जे दस्त नोंदणी झालेले असतात त्या नोंदणीकृत दस्ताची नोंद मिळकतीच्या उतार्यावर घेतली जाते. ती एक प्रक्रिया आहे, प्रोसिजर आहे. परंतु त्या मिळकतीची नोंद घेत असताना जी नोटीस काढली जाते त्या नोटिशीला जर कोणाची हरकत आली तर ती तक्रार नोंद केस म्हणून सर्कल अधिकारी, शेतजमिनींच्या बाबतीमध्ये तक्रार अधिकारी म्हणून जे अधिकारी आहेत तक्रार नोंद अधिकारी म्हणून सर्कल अधिकारी यांच्याकडे ते प्रकरण चालवले जाते. त्यावेळी हरकत ज्यांनी घेतलेली आहे त्यांची हरकत, ज्यांनी खरेदी खत घेतलेले आहे ते खरेदी घेणार, आणि जे संबंधित इसम आहेत त्यांना सर्कल अधिकारी तक्रार अर्जानंतर नोटिसा काढतात, त्याची सुनावणी घेतात, त्यांना म्हणणे मांडण्याची संधी देतात आणि त्यानंतर त्यावर न्यायनिर्णय देतात. जनरली जर एखादा रजिस्टर दस्ता असेल, उदाहरणार्थ खरेदी खत, तर त्याची नोंद ही महसूल अधिकारी यांना घ्यावीच लागते. परंतु यासाठी काही अपवाद आहेत. जर तक्रारदाराने केलेली तक्रार खरी आणि कायदेशीर असेल तर मात्र खरेदी खताची नोंदसुद्धा रद्द होऊ शकते. याचं उदाहरण म्हणजे जर का तो खरेदी खताचा दस्त हा हक्कशून्य असेल. आता हक्कशून्य म्हणजे एखाद्या व्यक्तीला ती मिळकत विक्री करण्याचा अधिकारच नसेल आणि केवळ त्या व्यक्तीचं सातबाराच्या उतार्यावर नाव असेल तर त्या परिस्थितीमध्ये ते खरेदी खताची नोंद जी आहे ती रद्द होते. आता याचं उदाहरण म्हणजे की एका व्यक्तीचं सातबाराच्या उतार्यावर नाव आहे, परंतु ती मिळकत त्या व्यक्तीने पूर्वीच कोणाला तरी खरेदी खताने तब्दील केलेली आहे किंवा बक्षीसपत्राचा दस्त केलेला आहे, रजिस्टर बक्षीसपत्र, रजिस्टर खरेदी खत, परंतु त्याची नोंद जी आहे ती अद्याप महसूल दप्तरी झालेली नव्हती आणि केवळ त्या व्यक्तीचं सातबाराच्या उतार्यावर नाव होतं. त्याचा फायदा घेऊन त्या व्यक्तीने जर त्या मिळकतीची विक्री केलेली असेल तर त्या दुसऱ्या नंतर झालेल्या रजिस्टर दस्ताची जी नोंद आहे ती रद्द होते. कारण ज्या दिवशी ते खरेदी खत झालं दुसऱ्यांदा, त्या दिवशी खरेदी देणाऱ्याला त्या मिळकतीची मालकी आणि कब्जाच नसतो. त्यामुळं ज्यांनी खरेदी खत घेतलं त्यांना ती मालकी आणि कब्जा जो आहे तो मिळणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो, पैसे मिळाले नाहीत या प्रकरणामध्ये केवळ तोंडी पैसे मिळाले नाहीत असे म्हणून चालत नाही. उदाहरणार्थ खरेदी खताच्या दस्तामध्ये चेकचा उल्लेख केलेला असेल आणि चेकद्वारे रक्कम दिलेली असेल आणि ते चेक जर बाउन्स झालेले असतील तर तो एक कागदोपत्री पुरावा होतो की रक्कम खरेदी खताची मिळालेली नाही आणि त्या मुद्द्यावर जे आहे ते खरेदी खत रद्द होऊ शकतं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की न्यायालयामध्ये दिवाणी स्वरूपाचा वाद प्रलंबित आहे. फक्त वाद प्रलंबित आहे या मुद्द्यावर खरेदी खताची नोंद रद्द होत नाही, परंतु जर माननीय न्यायालयाने त्या दिवाणी प्रकरणामध्ये, दिवाणी दाव्यामध्ये ज्यांनी मिळकत खरेदी दिली त्यांच्या विरुद्ध ती मिळकत ट्रान्सफर करू नये अशा स्वरूपाचा मनाई आदेश जर दिलेला असेल तर त्या परिस्थितीमध्ये मात्र त्या मनाई आदेशाच्या नंतर जर हे खरेदी खत झालेलं असेल, तो मनाई आदेश अस्तित्वात असेल तरीसुद्धा त्या मनाई आदेशामुळं, माननीय न्यायालयाच्या आदेशामुळं खरेदी खत जरी झाले तरी त्या खरेदी खताची नोंद जी आहे ती रद्द होऊ शकते. त्यासोबतच फसवून खरेदी खत दिलेले असेल, म्हणजे व्यक्ती दुसरे उभा करून दिलेले असेल, जेवढ्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला 1 एकर हिस्सा आहे आणि त्या व्यक्तीनं जर 2 एकर हिश्श्याचं जर खरेदी खत दिलेलं असेल तरीसुद्धा नोंद जी आहे त्या संपूर्ण खरेदी खताची ही रद्द होते. अशी काही उदाहरणं आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर केवळ खरेदी खत झालं म्हणजे त्याची नोंद केलीच पाहिजे असे महसूल अधिकारी यांच्यावर बंधन नाही. हीच बाब घरजागेच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. घरजागेचे जेव्हा खरेदी खत केले जाते त्यावेळी त्यातील क्षेत्र, त्यातील हिस्सा खरेदी देणाराचा किती आहे ह्या सर्व गोष्टी या पाहिल्या जातात. आणि न्यायालयामध्ये वादाच्या संदर्भात जे शेतजमिनींच्या बाबतीमध्ये सांगितलं त्याच गोष्टी जर असतील तर घरजागेची नोंदसुद्धा संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका किंवा सिटी सर्वे या ठिकाणी रद्द केली जाते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.